तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील विद्या मंदिर शाळेत तब्बल 35 वर्षांनी शाळा भरल्यावर माजी विद्यार्थ्यांचे मनोगत.
चर्चा करूया आपल्या आयुष्याबद्दल, आपल्या टीचरच्या बरोबर चर्चा करूया. रुक्सानं मजेदार डान्स केलेला, श्रीदेवीच्या डान्सवरती एवढा मस्त झालेला. माझ्याबरोबर तिनं डान्स केलेला कोणता म्हणजे वल्लव रे नगवा हो वल्लव रे रामा, आम्ही ढोलकर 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 राजा. अजून सुद्धा स्टेप तुम्हाला आठवण आहे. आणि मी शाळेत प्रत्येक मुलीला एवढी जाड असून सुद्धा डान्स शिकवते.
दहावीचे गणित विषयाचे, तर ती गणिताची वही माझ्याकडे अजून आहे. मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वी मी एका विद्यार्थ्याला दाखवली, म्हणजे माझ्या मित्राला, तो खडकलाटचा आहे, माझ्या शाळेत आहे. त्यांना म्हटलं की मी 89ला विद्यामंदिर शाळेमध्ये होतो आणि गणित विषयाची वही माझी सरांच्या सहीसह तपासलेली वही माझ्याकडे आहे. सर, मी कधी तर पुढच्या वेळेला आपण जर गेट टुगेदरचा कार्यक्रम असेल तर त्यावेळी आणून दाखवेल. तर खरोखर सरांच्याकडून मी खूप काही शिकलो आणि त्याचबरोबर
सिंपलसा असा एक कोर्स केला, पण त्याच्यामध्ये पुढं इतकं असतं हे मलाही माहीत नव्हतं. मी लाईटली हॉटेल मॅनेजमेंट या लेवलला घेऊन त्याला जात होते, पण कदाचित त्याच्यात थोडेसे माझे गुण असावे की त्यानं ही व्ह्यू मोठा ठेवला आणि त्यानं बारटेंडिंगमध्ये फायर बार स्पेशालिस्ट झाला. आज आपल्या भारतातल्या 4000 मुलांच्यामध्ये सिलेक्ट होऊन अमेरिकन कंपनीत जॉईंट आहे. क्रूज लाईनला फार मोठी सेवा देतो आणि सगळ्यांची मुलं एखादा देश करत असेल, एखादा विभाग करत असेल, पण माझ्या मुलांना आजच्या तारखेला जगातले 6 खंड पूर्ण केलेले आहेत.
तो लाईफ ऑफ मेकॅनिकल आहे. छोटीशी फॅमिली आहे, सगळं ओके आहे. मी निपाणी, पण गेले.
माझं नाव दयानंद अप्पासाहेब साजननावर. मी निपाणीमध्ये इन्कम टॅक्स, GST आणि अकाउंटची कामं करतोय. माझा एक मुलगा, एक मुलगी. मुलग्याचं शिक्षण झालंय, त्याचं लग्न झालंय, त्याला मुलगा झालाय, मी आजोबा झालोय. मुलगी शिकली आहे, तिचं CA करते ती, तिचं आर्टिकल कंप्लीट झालंय, ती पुण्यामध्ये सर्व्हिस करते. सगळं सुंदर आहे, एकदम ओके.
सचिन बाबू खंदारे, सध्या राहणार आशेनगर. मी सध्या व्यंगचित्रकार आहे. काय व्यंगचित्रकार आहे आणि माझ्या मुलग्याला मी, माझा मुलगा आता VM कॉलेजमध्ये शिकतोय. तिथं त्याला माझ्यापेक्षा पुढे शिकलाय तो.
कलीम मोहम्मद गौस बागवान. माझं एज्युकेशन BCom झालेलं आहे आणि CAच्या हाताखाली मी 2 वर्षाची ट्रेनिंग घेतलेली आहे असिस्टंट म्हणून. मग त्याच्यानंतर मी 2000
हॅलो, माझं नाव अशोक गस्ते, अशोक तुकाराम गस्ते, राहणार शिरगुप्पे. माझं
एवढे प्रॉब्लेम आले त्यांना, एवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून ते हा कार्यक्रम नियोजित केला, एवढी सोपी गोष्ट नाही आहे. पैशाचं कोणी पण देऊ शकतो, मदत कोणी पण करू शकतो, पैसे सगळ्याकडे भरपूर आहे, समजलं. पण पर्सनली फिजिकल मेहनत देणं एवढं सोपं काम नाही आहे, समजलं. यासाठी मी पुन्हा सर्वांचा आभारी आहे आणि खास करून हे कार्यक्रमाचं नियोजन केलं त्यांचा पूर्णपणे मी आभारी.
मी अरविंद वसंत कांबळे आहे. प्रॉपर मी इथं शाळेच्या बाजूलाच राहतो आणि आता सध्या जवळजवळ 15 वर्ष मी बेळगावमध्ये राहतो. माझं लग्न 36 वर्ष लेट झालं. ॲक्च्युली मी लग्न करून घेणार होतो, समाजसेवेमध्ये मी स्वतःला घालणार होतो. आणि
खरं तुम्ही आता कवा भेटलं नाही म्हणून राग मानताय, बरं झालं, बरं वाटलं मला.
बरं सॉरी. तर मी आता सध्या काय आलं, सगळे आता मला नाव ठेवत असतील की मी एखाद्या निपाणीहून नंतर GI Bagewadi college.
सध्या बारामतीमध्ये श्री केदार रोडला इथे नावाचं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे आणि छोटंसं पानशॉप आणि किराणा छोटंसं आहे.
घरी मुलं दुकान आहे, दुकान चालवते. माझी दोन मुलं आहेत, एका इंजिनियर आहे बेंगलोरला, मुलगी अजून कॉलेज शिकते.
मी गोल्ड सोन्या चांदीचा व्यवसाय करतो, पण काही कारणास्तव मी पुण्यामध्ये स्थित आहे. मी प्रायव्हेट कंपनीमध्ये सिक्युरिटी म्हणून आहे. मला दोन मुलगे. माझा मोठा मुलगा सिव्हिल इंजिनिअरिंग फायनल इयरला आहे आणि सेकंड म्हणजे तो आर्मीसाठी प्रयत्न करतो आहे आणि माझा दुसरा मुलगा 12वीमध्ये शिकत आहे.
35 वर्षानंतर ठेवलेला कार्यक्रम हा बघून आणि इतक्या वर्षाने सर्वजण आपण भेटलो आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ज्याने संयोजन केलं, ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम करतो त्या ठिकाणी व्यासपीठ जर रिकामं असलं तर ते बरोबर वाटत नाही. तरी जे बी संयोजक आहेत त्या संयोजकांनी
मध्ये राहतोय. गेली 3-4 वर्ष झाले आम्ही गेट टुगेदर करायचं करायचं म्हणतोय, पण योग येत नव्हता. प्रत्येक टायमाला काय म्हणून आम्ही सगळे जमणार आणि गेट टुगेदर करूया.
मी राहणार निपाणी, पण आता सध्या बेळगावला आहे. सर्व मित्र भेटल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. आणि सगळ्यांनी 36 वेळा टाळ्या वाजवा, हेच मला आनंद आहे.
सध्या मात्र मी सुलेमानमध्ये राहतो, रामदुर्ग शहरामध्ये. मी केबलचा व्यवसाय करतोय. माझी मुलं दोन आहेत. एक मुलगा केबलमध्ये काम करतोय आणि मी केबलचे कनेक्शन देतोय तरी.
मी हा, पेशानं इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, परंतु इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी कधीच इलेक्ट्रिकल इंजिनिअरचं काम केलं नाही. मी कन्स्ट्रक्शनमध्ये आलो. मी पहिला पुण्या
रोड्डे, शिरगुप्पी राहणार. मी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्ट काम करतोय. मला दोन मुले आणि एक मुलगा आहे. माझी थोरली मुलगी MA शिकल्या, मुलगा 13वी सायन्स शिकला, एकटी 10वी शिकली.
मी BSc नंतर निपाणीमध्ये अकाउंटची कामं करत आहे. मला सध्या एक बायको आहे आणि दोन मुलं आहेत. आणि मोठा मुलगा CA शिकत आहे, दुसरा मुलगा 10वीला आहे.
नाव पांडुरंग मारुती पाटील. मी खेडेगावातला मसोबा येथे राहणार आहे. माझं 10वीपर्यंत 8वी 9वी 10वीचं शिक्षण झालेलं आहे. 11वी 12वी नर्सिंग कॉलेजला झालेलं आहे. तिथून मी मुंबईला गेलो, नाईट कॉलेज केलेलं आहे आणि ग्रॅज्युएट आहे BA मध्ये. त्यानंतर मी पुण्याला आता ट्रान्सफर आहे. पुण्यामध्ये मी पासपोर्ट आणि विजाची कामं करतो. ज्यांना कोणाला पासपोर्ट, विजा, पॅकेज पाहिजे असेल त्यांनी सहकार्य करून मला संपर्क करावा.
पांडुरंग चव्हाण आहे. मी 5वी 10वी या शाळेत शिकलेला आहे. मला दोन मुलं, एक मुलगा MSc micro झालेला आहे आणि पुन्हा कंपनीमध्ये सिरम कंपनीमध्ये कामाला आहे, जॉबला आहे. मुलगी.
माझं नाव अतुल अरुण गांधी आहे. मी निपाणीचा रहिवासी आहे. माझं शिक्षण झाल्यानंतर 1995पासून मी मेडिकल लाईनमध्ये आहे. माझं स्वतःचं मेडिकल शॉप आहे आणि मी मेडिकल कंपनीचं मार्केटिंग करतो. मला एकुलता एक मुलगा आहे आणि तो सध्या 12वीला आहे आणि एकुलती एक बायको आहे.
मी 8वी ते 10वी इथं शिक्षण घेतलेलं आहे. आमच्या परिस्थितीमुळे आम्हाला पुढे शिक्षण मिळालं नाही. आम्ही आपला काही उदरनिर्वाह करत आमचं उपजीविका पुढे ढकलत चाललो. मला दोन मुली, एक मुलगा आहे. मुलगा अजून माझा 7वीला लहान आहे, मुली माझ्या मोठ्या आहेत. मला सगळेजण डॉक्टर, कोण कोण काय काय इंजिनियर काय काय लेक्चर दिले. मला एक वेगळ्या पद्धतीचं काय तर सांगायचं आहे. माणसाचा
मी 10वी अ वर्गामध्ये होतो आणि माझ्या मते माझा हजेरी क्रमांक बहुतेक 18 का 19 असं काहीतरी होता. 10वीला 18, 18, 18 का 19 काहीतरी होता. मी माझं शिक्षण पहिला डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉम्प्युटर सायन्समध्ये झालं. त्याच्यानंतर मी नोकरीला लागलो, पण असं
आणि माझा मुलगा आता 12वीला आहे. माझ्या मुलगीचं लग्न झालेलं आहे. मी एक म्हणजे आजाद झालेलो आहे.
राणा गट्टे गेले साजरा गेलेला आहे. माझ्या एक गार्मेंट युनिटमध्ये मी आणि माझा मुलगा काम करतो. धाकटा मुलगा माझा IT diploma झालेला आहे.
पाटील, राहणार निपाणीचा, तो सध्या आता पुण्यामध्ये राहतो. BSc first नंतर इथं ग्रॅज्युएशन केल्यानंतर
मध्ये होतो. दहावीनंतर मी डिप्लोमा केला, डिप्लोमा मेकॅनिकल. 15 वर्ष प्रायव्हेट सर्व्हिस केली. त्यानंतर माझी पहिली मिसेस होती, ती वारली. मुलगी
या नावानं माहिती आहे, काही जणांना संतोष या नावानं माहिती आहे. मी नाही, रजिस्टरला कसं झालं, या शाळेची एक देण आहे मला, म्हणजे कुमार मंदिर पासून जे काही देण होती या शाळेत दोन नावानं मी प्रसिद्ध झालो होतो.
माझे नाव तुकाराम अण्णाबा तोरसकर. मी ओळखतात बजरंग तोरसकर या नावाने.
एक मुलगी, माझा एक मुलगा. एक मुलगी MBA करते आणि एक मुलगा BE civil करत आहे.
आणि बॅचचे सर्व आम्ही विद्यार्थी. त्यानंतर मी इथं पाचवी ते मला वाटते दहावीपर्यंत मी इथं शिकलेलो आहे. माझे डिव्हिजन C. त्यानंतर माझं गाव मूळ जत्राट, तालुका निपाणी. माझं टेक्स्टाईल बिझनेस आहे. मला दोन मुलं आहेत. एकटा BE करला, एकटा बिझनेस सांभाळतो. मला ह्या
प्रॉपर गाव त्या निपाणीचे बरेचसे आपल्या बालमित्र म्हणजे माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत, आठवी आहेत. मी फक्त सातवी आणि आठवी फक्त ह्या विद्यामंदिर ह्या दोनच शाळेत दोनच वर्ष या ठिकाणी मित्रांनो होतो. त्यावेळेला तुमच्यासारख्या लोकांचे मित्र मला मिळाले आणि त्यातून अशा शाळेचा एक माजी विद्यार्थी या नाते आज तुमच्यासमोर मी उभा आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.